नमस्कार, Jayashris Recipe मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे ड्रॅगन फ्रूट्स मिल्कशेक. सुरुवातीला दोन ड्रॅगन फ्रूट्स घेतले आहेत. ह्याला स्वच्छ धुवून घेतले तर आपण कापून घेऊया. दोन्ही बाजूनी साईडने कापायचं आहे. त्याच्यानंतर मध्ये कापायचं. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. ह्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांडीमध्ये आपण कापलेले ड्रॅगन फ्रूट्स घ्यायचे आहेत. याच्यात चवीनुसार साखर घ्यायचं आहे. साखर लागत नसेल तर घालायचं नाही आहे. एक चमचा विलायची पावडर, थंड दूध घ्यायचं आहे एक कप, एक ते दीड कप घ्यायचं आहे. आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे मिल्कशेक आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तयार झालेलं आहे मिल्कशेक. आपण आता हे ग्लासमध्ये काढून घेऊया. तयार करून झालेलं आहे ड्रॅगन फ्रूट मिल्कशेक रेसिपी. हे कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.